देगाव नाका थोबडे वस्ती सलगर पोलीस स्टेशन हद्दीत फिर्यादी आदित्य हिवरे याच्यावर तिघांकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. बऱ्याच दिवसापासून रागाने का बघतोस असे म्हणत सलगर वस्तीत पोलीस स्टेशन हद्दीतील आरोपी राजू मस्के, बाळू मस्के, कपिल मस्के या तिघांनी धारदार शस्त्राने पाठीमध्ये वार केला आहे. हिवरे फिर्यादी आदित्य हिवरे या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून सलगर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी हे तपास करीत आहेत.
हॅलो, ते तिघा बाबू आले, मी थांबलो तिथं फोनवर बोलत. डायरेक्ट त्यातनं एकानं पायावर बांबू मारला आणि ते खिशातनं तिघा बाबू, राजू मस्के, कपिल मस्के, बाळू मस्के.
कोण ते का भाऊ? राहायला कुठे आहे?
तिथं देगाव नाका आडनाळा राहते त्यांनी, मी थोबडशीत राहतो. तिथे मी थांबलेलो रात्री, तिने तिघा बाबू आले, पायावर मारले पहिले. पडल्यावर ती राजू मस्कीने खिशातनं का काढला मी बघितलो ना, अंधारात पाठीवर मारला साप तिने. मग मी तिथनं पळालतो. मग माझे दोन मित्र आल्यावर त्यांनी माझ्या मित्राला पण मारले तिथं. मग तेव्हा तिथनं मला म्हणाल ते तुला खलास करतो, तू कुणाच्यावर उड्या मारतो, ही ती, तुझं लय कानावर आलंय, तुला वस्तीत राहायचं, ही करतो. मी तिथनं घाबरून पळून गेलो.
कोण बोलले असं?
राजू मस्के.
तुला बोलले?
तिघं भाऊ सगळे शिव्या द्यायला.
ह्याच्या अगोदर पूर्वी तुमचं कधी काय?
ह्याच्या अगोदर पण आमचं झालं खरखर, त्याच्यावरनं त्यांनी मला खुन्नस.
कारण काय?
हे बघा बघीवरनं चालतं असं.
काय बघा बघी?
तिथे मी जात होतो सारखं फिरायला, त्यामुळे तिने इकडे तू सारखं कशाला राहतो, कुठं येतो कुठं म्हणून, त्यामुळे दमदाटी ते मारलेलं पहिले. असं चालतं पहिले.
हां.
मला त्यांच्यापासून धोका आहे. ते पुढचे जे आहेत ना, राजू मस्के, कपिल मस्के, बाळू मस्के, त्यांच्यापासून मला जीवाला धोका आहे, मला न्याय आहे.
मग तुला आतापर्यंत पोलीस स्टेशनला FIR वगैरे फाडलं का? केस वगैरे झाले तुमचं?
झालं नाही.
झालं नाही केस?
नाही नाही, सॉरी, झालं तिथं.
मग पोलिसांनी तुम्हाला सहकार्य केलं का नाही?
नाही, सकाळी केलं नाही काय जास्त.
मग तुमच्याकडे पोलिसांनी आलेच नाही?
नाही नाही, आलते सगळं, येऊन घेऊन गेले ते सगळं.
शिवागाळी कराल तर बघा मॅडम.
कोण?
सकाळ काल काल फोन केला त्यांनी, शिवागाळी कराल.
पोलीस?
त्यांनी कुठं आहे बे असं तसं म्हणाल. तर मी म्हणलं साहेब, म्हणलं त्याचा भाऊ बोलतो मी, माझ्याकडे मोबाईल होता याचा.
अटक करा मला, त्यांच्यापासून जीवाला धोका आहे. माझी कळकळीची विनंती आहे की त्यांना अटक करून घ्या लवकरात लवकर, मला न्याय पाहिजे. हा जोडतो मी फक्त.